जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक 16वा तत्वान्वयाचा समास चौथा आपनिरूपणनाम श्री राम समर्थ. आता सकळांचे जन्मस्थान, सकळ जीवांचे जीवन, जयास आपोनारायण ऐसे बोलीजे. आता सर्व प्राणीमात्रांचे जे जन्मस्थान आहे, सर्व जीवांचे जे जीवन आहे व ज्याला आपोनारायण म्हणतात त्यासंबंधी बोलूया. पृथ्वीस आधार आवरणोदक, सप्तसिंधूचे सिंधोदक, नाना मेघीचे मेघोदक, भूमंडळीय चालिलेय. पृथ्वीला आवरणोदकाचा आधार आहे. सप्तसागरांचे पाणी आणि नाना मेघांनी वृष्टी केलेले मेघोदक म्हणजे पावसाचे पाणी या भूमंडळावरच वाहत आहे. नाना नद्या नाना देसीय वाहत मिळाल्या सागरासी, लहानथोर पुण्यरासी, अगाध महिमे. नाना देशांतून नाना नद्या वाहतात आणि शेवटी समुद्रास जाऊन मिळतात. त्यांचा महिमा कमी अधिक असतो, पण काहींचा महिमा मात्र अगाध असतो. नद्या पर्वतींहून कोसळल्या, नाना सांकडीमध्ये रिचविल्या, धबाबा खळाळा चालिल्या, असंभाव्य. पर्वतातून उगम पावून त्या कोसळत असतात. काहीकडे कपारीत अडकतात, तर काही धबाधब धबधब्याच्या रूपाने असंभाव्य खळखळाट करीत वाहत जातात. कूप बावी सरोवर्य, उदंतळीय थोरथोर्य, निर्मळय उचंबळती निर्य, नाना देसीय. याशिवाय नाना देशांत कूप, वापी, सरोवरे, मोठमोठे तलाव यांतून निर्मल स्वच्छ पाणी उचंबळत असते. गायमुख्य पाट जाती, नाना कालवे वाहती, नाना झया झिरपती, जरती निरेय. गायमुखातून, पाटातून, कालव्यांतून असे अनेक प्रकारे पाणी वाहत असते. तसेच नाना ठिकाणी झऱ्यांतून आणि झरीतून पाणी झिरपत असते. दुर्य विहिर्य पाझर, पर्वत फुटोन वाहे नीर, ऐसे उदकाचे प्रकार. भूमंडळीय डहुरे, विहिरी, पाझर तसेच पर्वतातील भेगातून पाणी वाहत असते. असे या पृथ्वीवर पाण्याचे नाना प्रकार आहेत. जितुके गिरी तितुक्या धारा, कोसळती भयंकरा, पाभळ वहाळा अपारा, उकळ्या सांडिती. जितके पर्वत आहेत तितक्यावरून पाण्याच्या भयंकर धारा कोसळत असतात. अपार पाभळ झरे, ओहोळ आणि फवारे वाहत असतात. भूमंडळीचे जळ आघव्य, किती म्हणून सांगाव्य, नाना कारंजिया आणाव्य, बांधोनी पाणी. याप्रमाणे सर्व पृथ्वीवरील जलाचे वर्णन कुठवर म्हणून करावे? पाण्याला बांध घालून नाना कारंज्यांतून पाणी सोडतात. डोहो डवंके खबाडिय टांकिय, नाना गिरिकंदर्य अनेकीय, नाना जळय नाना लोकीय, वेगळालिय. डोह, डबकी, लहान आणि मोठी टाकी याप्रमाणे नाना गिरिकंदरातून अनेक प्रकारे अनेक प्रकारचे पाणी आढळून येते. तीर्थे एकाहून एक, महापवित्र पुण्यदायक, अगाध महिमा शास्त्रकारक, बोलोनी गेले. एकापेक्षा एक श्रेष्ठ अशी महापवित्र आणि पुण्यदायक तीर्थे आहेत. त्यांचा अगाध महिमा शास्त्रकारांनी वर्णन केलेला आहे. नाना तीर्थांची पुण्योदक्य, नाना स्थळोस्थळीय शीतळोदक्य, तैसींच नाना उष्णोदक्य, ठाय ठाय अनेक तीर्थांचे पाणी पुण्यदायक आहे. शिवाय नाना ठिकाणी थंड पाण्याचे तर कित्येक ठिकाणी उष्णोदकाचे झरे आहेत. नाना वल्लीमध्ये जीवन, नाना फळीय फुलीय जीवन, नाना कंदीय मूळीय जीवन, गुणकारकेय. नाना प्रकारच्या वेली, फळे, फुले, नाना कंद आणि मुळे यांमध्ये पाणीच भरून राहिलेले आहे.
काहीचे पाणी अत्यंत गुणकारक असते. क्षीरोदकेय सिंधोदकेय विषोदकेय पीयूषोदकेय नाना स्थळांतर्य उदकेय नाना गुणाचीय खारे पाणी, समुद्राचे पाणी, विषारी पाणी, अमृतासारखे मधुर पाणी, निरनिराळ्या ठिकाणचे निरनिराळे गुण असणारे पाणी, नाना युक्षदंडाचे रस, नाना फळांचे नाना रस, नाना प्रकारीचे घोरस, मद पारा गुळत्र, नाना प्रकारच्या उसाचे रस, नाना प्रकारच्या फळांचे नाना रस, नाना प्रकारचे दूध, मादक रस, याशिवाय पारा, काकवी या प्रकारचे रस असतात. नाना मुक्तफळांचे पाणी, नाना रत्नी तळपे पाणी, नाना शस्त्रामध्ये पाणी, नाना गुणाचे, नाना प्रकारच्या मोत्यांचे पाणी, नाना रत्नांच्या ठिकाणी तळपणारे पाणी, तसेच नाना शस्त्रांच्या ठिकाणी असणारे नाना गुणांचे पाणी. शुक्लित श्रोणित लाळमूत्र स्वेद, नाना उदकाचे नाना भेद, विवरोन पाहता विशद होत जाते. वीर्य, रक्त, लाळ, मूत्र, घाम याप्रमाणे उदकाचे नाना भेद आहेत. त्यांचे विवरण करून पाहिले असता ते भेद स्पष्टपणे कळून येतात. उदकाचे देह केवळ, उदकाचेंची भूमंडळ, चंद्रमंडळ, सूर्यमंडळ. उदकाकरिता सर्व प्राण्यांचे देह उदकाचेच असतात. भूमंडळही उदकाचेच आहे आणि उदकाच्या योगेच चंद्रमंडळ आणि सूर्यमंडळ ही झाली आहेत. क्षारसिंधू, क्षीरसिंधू, सुरासिंधू, आज्यसिंधू, दधिसिंधू, युक्षरससिंधू, शुद्ध सिंधू उदकाचा, खारा समुद्र, दुधाचा समुद्र, दारूचा समुद्र, तुपाचा समुद्र, दह्याचा समुद्र, उसाच्या रसाचा समुद्र आणि शुद्ध पाण्याचा समुद्र असे 7 समुद्र आहेत. ऐसे उदक विस्तारले, मुळापासून सेवटा आले, मध्येही ठाया ठाया उमटले, ठाया ठाय गुप्त, याप्रमाणे सर्वत्र त्या पाण्याचाच विस्तार मुळापासून शेवटपर्यंत झालेला आहे. ते मध्येच कुठे कुठे प्रकट दिसून येते, तर कुठे कुठे ते गुप्तही असते. जे जे बीजीय मिश्रित झाले, तो तो स्वाद घेऊन उठिले, उसामध्ये गोडीस आले, परमसुंदर. ज्या बीजात उदक मिश्रित होते त्या बीजाचा स्वाद घेऊन ते अंकरते. उसामध्ये ते परमसुंदर अशा गोडीला प्राप्त होते. उदकाचे बांधा हे शरीर, उदकची पाहिजे तदनंतर उदकची उत्पत्ती विस्तार किती म्हणून सांगावा. आपले हे शरीर पाण्यामुळेच उत्पन्न होते, पण नंतरही शरीरास पाणी आवश्यक असते. पाण्यापासून कुठल्या गोष्टी उत्पन्न होतात ते विस्तारपूर्वक सांगणे शक्यच नाही. उदक तारक, उदक मारक, उदक नाना सौख्यदायक. पाहता उदकाचा विवेक अलोलिक आहे. उदक तारकही आहे आणि मारकही आहे. नाना प्रकारे उदक हे सुख देणारे आहे. याप्रमाणे उदकासंबंधी विचार करू लागले की ते अलौकिक आहे हे समजून येते. भूमंडळीय धावे नीर, नाना ध्वनी त्या सुंदर, धबाबा धबाबा थोर, रिचवती धारा. भूमंडलावर जे पाणी धावते त्याचा नाना प्रकारे सुंदर आवाज ऐकू येतो. कधी कधी पाण्याच्या मोठमोठ्या धारा धबाबा आवाज करीत धबधब्याच्या रूपाने कोसळतात. ठाया ठाय डोह तुंबती, विशाळ तळीय डबाबीती, चबाबीती थबाबीती, कालवे पाट. ठिकठिकाणी पाण्याचे डोह तुडुंब भरलेले असतात, तर काही ठिकाणी विशाल तलाव पाण्याने भरलेले असतात.
काही ठिकाणी पाण्याचे कालवे आणि पाट थबथबलेले आढळतात. एकी पालथ्या गंगा वाहती, उदके सन्निधची असती, खळाळा झरे वाहती. भूमीचे पोटीय, एखादी नदी जमिनीखालून गुप्त वाहत असते. उदाहरणार्थ त्यांचे पाणी जमिनीच्या खाली पण जवळच असते. काही स्थळी भूगर्भातून खळाळा झरे वाहत असतात. भूगर्भीय डोह भरले, कोणी देखिले ना ऐकिले, ठाय ठाय झोविरे जाले, विदुल्यतांचे, कोणी कधी पाहिलेले नाहीत किंवा ऐकलेलेही नाहीत असे पाण्याचे मोठे डोह भूगर्भात असतात, तर कित्येक ठिकाणी वीज होऊन निर्माण झालेले झरे आढळून येतात. पृथ्वीतळीय पाणी भरले, पृथ्वीमध्ये पाणी खेळे, पृथ्वी प्रगटले, उदंत पाणी, अशा प्रकारे पृथ्वीच्या खाली पाणी भरलेले आहे. पृथ्वीमध्ये सर्वत्र पाणी खेळत असते आणि पृथ्वीतलावरही उदंत पाणी प्रगटलेले दिसून येते. स्वर्गमृत्य पाताळ्य, एक नदी तीन ताळ्य, मेघोदक अंतराळ्य, वृष्टी करी. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ अशा तीनही लोकांत एकच नदी गंगा वाहत असते आणि अंतराळातून मेघांच्या द्वारेही वृष्टी होतच असते. पृथ्वीचे मूळ जीवन, जीवनाचे मूळ दहन, दहनाचे मूळ पवन, थोराहून थोर. पृथ्वीचे मूळच पाण्यात आहे, त्या पाण्याचे मूळ अग्नीत आहे, त्या अग्नीचे मूळ वायूत आहे. तोच थोराहून थोर म्हणजेच सर्वश्रेष्ठ आहे. त्याहून थोर परमेश्वर, महद्भूतांचा विचार, त्याहून थोर परात्पर, परब्रह्म जाणावे, त्या वायूहून थोर परमेश्वर आहे. हा परमेश्वर म्हणजे महद्भूत अर्थात अंतरात्मा होय. त्याच्याहून श्रेष्ठ परात्पर परब्रह्म आहे, हे जाणून घ्यावे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे आपनिरूपणनाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.